मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एस पी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाचा आजचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो पेपर झालेला आहे त्या पेपरमधील ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांची आपण उत्तरे पाहूयात आणि कोणते प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेले याविषयीची माहिती देखील समजून घेऊयात. हा मित्रांनो, सुरुवातीला काही सूचना होत्या. सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात, डावीकडील अंक प्रश्नांचे अंक क्रमांक दर्शवतात. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावरती करावा. म्हणजे विशेष काही सूचना नव्हत्या. पहिला प्रश्न अ, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. वाक्य पुन्हा लिहायचं होतं. पहिला प्रश्न होता या ठिकाणी, वित्त म्हणजे कंपनीच्या टिंबटिंब बाबींचे व्यवस्थापन होय. वित्त हे कशाचं व्यवस्थापन असतं? तर वित्त हे आर्थिक बाबींचं व्यवस्थापन असतं, म्हणजे पर्याय क्रमांक अ आपल्या या ठिकाणी उत्तर असेल. दुसरा होता, कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी टिंबटिंब महिन्यांसाठी ठेवींचा स्वीकार करू शकते. कंपनी कमीत कमी सार्वजनिक स्वरूपात किती महिन्यांसाठी ठेव ठेवते? तर ती सहा महिन्यांसाठी ठेव ठेवते कमीत कमी, म्हणून पर्याय क्रमांक ब या ठिकाणी बरोबर उत्तर होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न होता, कंपनी टिंबटिंब परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. उत्तर होतं याचं अंशतः व पूर्णतः परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते कंपनी. यानंतर चौथा प्रश्न पहा, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे टिंबटिंब भांडवल असतं. कर्जरोख्यांद्वारे जे भांडवल उभं होतं त्याला आपण कर्जाऊ भांडवल असं म्हणतोय. साधं उत्तर होतं त्याचं. पाच, टिंबटिंब हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा असतो. धनकोंना कंपनी जो परतावे देते त्याला आपण काय म्हणतो? व्याज. म्हणजे पर्याय क्रमांक ब हे या ठिकाणी उत्तर असेल. अगदी सोपे प्रश्न होते मित्रांनो हे सुरुवातीला. यानंतर नेक्स्ट ब प्रश्न आहे, जोडव्या जुळवा. यामध्ये पहिली होती भांडवली अर्थसंकल्प. भांडवली अर्थसंकल्पाची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, गुंतवणुकीचा निर्णय. यानंतर ब दिलगिरी पत्र. दिलगिरी पत्र पर्याय आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दहा, भाग वाटप न करणे. जे भाग वाटप न केल्यामुळे दिलगिरी व्यक्त करणारे पत्र असतं. क संचालक मंडळ जे उत्तर आहे पर्याय क्रमांक नऊ, कर्ज रोखे विक्रीचा अधिकार संचालक मंडळ असतो. ड डिपॉझिटरी कायदा. डिपॉझिटरी कायदा आला मित्रांनो एकोणीसशे शहाण्णवमध्ये. आणि शेवटचा होता ई अंतिम लाभांश. अंतिम लाभांश पर्याय आहे पर्याय क्रमांक सात, संचालक मंडळाकडून निश्चित व सभासदांकडून घोषणा.
अशा पद्धतीचा हा अंतिम लाभांश असतो. मित्रांनो, ह्या जोड्या देखील तुमच्या बरोबर असतील. यानंतर आहे क, खालील गटात न बसणारा शब्द शोधा. यामध्ये पहिला होता कर्जरोखे, सार्वजनिक ठेवी आणि संचयी मिळकत, त्याला प्रतिधारण नफा म्हटलं जातं. यामध्ये गटात न बसणारा संचयी मिळकत. यानंतर दुसरा प्रश्न आहे बोनस भाग, हक्क भाग आणि कर्मचारी भाग विकल्प योजना. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे कर्मचारी भाग विकल्प योजना. तिसरा प्रश्न होता खाजगी कंपनी, अपात्र सार्वजनिक कंपनी, सरकारी कंपनी. यामध्ये सरकारी कंपनी हा गटात न बसणारा शब्द होता. डिपॉझिटरी, डी पी आणि आर बी आय यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे आर बी आय. आणि पाचवा प्रश्न आहे खाजगीरित्या विक्री, व्यापारी पतपत्र नंतरची सार्वजनिक विक्री. तर या ठिकाणी व्यापारी पतपत्र हा गटात न बसणारा शब्द होता. यानंतर पहा, यानंतर आहे ड, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. पहिलं वाक्य होतं मालकीचे भांडवल हे तात्पुरते किंवा हंगामी भांडवल असते. तर इथं तात्पुरते आणि हंगामीला अंडरलाईन आहे, म्हणजे चुकीचा शब्द आहे, तो अधोरेखित शब्द दुरुस्त करायचा आहे. तर इथं शब्द आला असता मालकीचे भांडवल हे कायमस्वरूपी भांडवल असते. दुसरा होता एफ पी ओ म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करते. तर एफ पी ओ ऐवजी या ठिकाणी शब्द योग्य शब्द होता I P O म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. तिसरा आहे लाभांशाची शिफारस भागधारकांकडून केली जाते. भागधारकाला अंडरलाईन आहे, तर याचं उत्तर येईल लाभांशाची शिफारस संचालक मंडळाकडून केली जाते. चार, ठेवी दीर्घ मुदतीसाठी भांडवलाचा स्रोत आहे, दीर्घला अंडरलाईन आहे. उत्तर आलं असतं ठेवी अल्प मुदतीसाठीचा भांडवलाचा स्रोत आहे. त्यानंतर पाचवं होतं भाग बाजार हा नाणे बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर या ठिकाणी नाणे या शब्दाला अंडरलाईन आहे, तर तो दुरुस्त करायचा शब्द आहे आपल्याला. आणि शब्द आला असता भाग बाजार हा भांडवल बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे होते आपले ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न. मला वाटते सोपे प्रश्न आहेत, सहज तुम्हाला सांगता येण्यासारखे प्रश्न आहेत. त्यानंतर बाकीच्या इम्पॉर्टंट क्वेश्चननुसार जर विचार केला तर कोणते प्रश्न आलेले दिसते पहा. स्थिर भांडवल सांगितलं होतं, कर्जाऊ भांडवल दिलेलं होतं, बोनस भाग दिलेले आहेत, दुय्यम बाजार सांगितलं होतं, भाग बाजार पण दिलेलं होतं, डिपॉझिटरी पद्धत दिलेली होती, बोनस भागही दिलेले होते. त्यानंतर फरकांमध्ये स्थिर भांडवल, खेळते भांडवल, हक्क भाग, बोनस भाग, डिमटेरियलायझेशन आणि रिमटेरियलायझेशन पण दिलेला होता वाटतं. चौथा दिला होता लाभांश व्याज, म्हणजे सगळे फरक या ठिकाणी आलेले आहेत. थोडक्यात उत्तरांमध्ये कर्मचारी भाग विकल्प योजना दिलेली होती, ठेवींच्या स्वीकृतीबाबतच्या कोणत्याही चार अटी नियम पण दिलेलं होतं, अंतरिम लाभांशाची वैशिष्ट्ये पण दिलेली होती. सगळे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. सहावा प्रश्न, बंधपत्र धारक कंपनीचा दणक असतो. आता हा प्रश्न आपण दिलेला नव्हता सहकारणांचा, एस पी ओ सीमध्ये सगळे दिलेले होते, सगळे आलेले होते, पण ते त्याच्याशीच रिलेटेड होते, सोडवता आलेले असतील. दिलेल्यांपैकी आपण विचार करूयात. प्रश्न सातवा दिलेला होता आपण, लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्रकाद्वारे केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा, दिलेलं आहे पत्र. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मी म्हटलं होतं इलेक्ट्रॉनिक पद्धतीचा विचार केला जातो. कर्जरोख्यावरील व्याज देण्याबाबतचे पत्र तर हे दिलेलं होतं, फक्त इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मी म्हटलं होतं अभ्यास करून जा, त्याच्यावर आता प्रश्न विचारले जातात. तो नाहीतरी आपलं शेवटचं पत्र दिलेलंच होतं, ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण करण्याबाबतचे पत्र, म्हणजे तिन्ही पत्र सांगितलेलीच होती. क्वेश्चन आठमध्ये जर पाहिलं तर दोन्ही प्रश्न दिलेले आहेत. आजही आत्ताही तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहिला तर ह्या दो सगळ्या प्रश्नांमधले विचारलेले प्रश्न जसेच्या तसे दिलेले होते आणि सगळे प्रश्न आलेले आहेत. अग्रहक्क भाग म्हणजे काय, अग्रहक्क भागांचे प्रकार दिलेले होते, कंपनी कायदा दोन हजार तेराच्या तरतुदी विचार सांगितल्या होत्या, त्याही आलेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो इम्पॉर्टंट क्वेश्चनमधले सर्व प्रश्न या ठिकाणी आपल्याला आलेले दिसतात. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिले असतील त्यांना या प्रश्नांचा नक्कीच फायदा झाला असेल. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातील Important question आणि त्या विषयाचा अभ्यास या संदर्भातली माहिती अपलोड केली जाणार आहे. तेही व्हिडिओ पाहायला विसरू नका.